नमस्कार मुलांनो, Kids Learning hub या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे मराठी चौदाखडी. मराठी चौदाखडी लर्न करण्याच्या आधी माझ्या चॅनलवर मराठी बाराखडीचे दोन व्हिडिओ टाकले मी, बारा भाग वन आणि भाग टू. त्या व्हिडिओला नक्की बघा आणि त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते मी. ते व्हिडिओ बघून आधी मराठी बाराखडीची कन्सेप्ट क्लिअर करा आणि मग मराठी चौदाखडी रीडिंगला घ्या. चला मग आता आपण बघूया मराठी चौदा खडी. चला, क कला के ए क, का के ए का, की के आय की, की के डबल ई की, कू के यू कू, कू के डबल ओ कू, के के ई के, के के I के ए आय के, को के ओ को, कौ के ए यू कौ, कम के ए एम कम, के एच ए एच खम, ख के एच ए खा, के एच ए खी, के एच आय खी, के एच डबल ई खी, खू के एच यू खू, के एच डबल ओ खे के एच ई खे, के एच ए आय खो, के एच ओ खो, खो के एच ए यू खो, खम के एच ए एम खम, खम के एच ए एच खन. ग जी ए ग गा, जी ए गा, गी जी आय गी, गी जी डबल ई गी, गु जे यू गु, गु जे डबल ओ गु, गे जे ई गे, गे जे ए आय गे, गो जे ओ गो, गो के ए you go, गम गे ए एम गम, गन गे ए एच गन, घ जे एच ए घन, घा जी एच ए घा, घी जी एच आय घी, घी जी एच डबल ई घी, घू जे एच यू घू, घू जे एच डबल ओ घू, घे जे एच ई.
घे, घे, जे एच ए आय घे. घो, जे एच ओ घो, घो, जे एच ए यू घो. घम, जे एच ए एम घम, घम, जे एच ए एच घम. च, सी एच ए च, चा, सी एच ए चा. ची, सी एच आय ची, ची, सी एच डबल ई ची. चू, सी एच यू चू, चू, सी एच डबल ओ चू. चे, सी एच ई चे. चो, सी एच ए आय चो, चो, सी एच ओ चो, चो, सी एच ए यू चो. चम, सी एच ए एम चम, चम, सी एच ए एच चम. छ, सी डबल एच ए छ, छा, सी डबल एच ए छा. छी, सी डबल एच आय छी, छी, सी डबल एच डबल ई छी. छू, सी डबल एच यू छू, छू, सी डबल एच डबल ओ छू. छे, सी डबल एच ई छे, छे, सी डबल एच ए आय छे. छो, सी डबल एच ओ चो, छो, सी डबल एच ए यू छो. छम, सी डबल एच ए एम छम, छम, सी डबल एच ए एच छम. ज, जे ए ज, जा, जे ए जा. जी, जे आय जी, जी, जे डबल ई जी. जू, जे यू जू, जू, जे डबल ओ जू. जे, जे ई जे, जे, जे ए आय जे. जो, जे ओ जो, जो, जे यू जो. जम, जे ए एम जम, जम, जे ए एच जम. झ, झेड ए झ, झा, झेड ए झा. झी, झेड आय झी, झी, झेड डबल ई झी. जू, झेड यू जू, जू, झेड डबल ओ जू. झे, झेड ई झे, झे, झेड ए आय झे. झो, झेड ओ झो, झो, झेड ए यू झो. झम, झेड ए एम झम, झम, झेड ए एच झम. चला पुढचं बघूया. ट, टी ए ट, टा, टी ए टा. T, T I T, T, T double E T. To, T U to, to, T double O to. टे, टी ई टे, टे, टी ए आय टे. टो, टी ओ टे, टू, टो, टी ए यू टो. टम, टी ए एम टम, टम, टी ए एच टम. ठ, टी एच ए ठ, ठा, टी एच ए ठा. ठी, टी एच आय ठी, ठी, टी एच E ठी. ठू, टी एच यू ठू, ठू, टी एच डबल ओ ठू. ठे, टी एच ई ठे, ठे, टी एच ए आय ठे. ठो, टी एच ओ ठो, ठो, टी एच ए यू ठो. ठम, टी एच ए एम ठम, ठम, टी एच ए एच ठम. ड, डी ए डा, डा, डी ए डा. D, D I D, D, D double E do, D U do, D double O day, D E day, D A I dough, D O dough, D A U डम, D A M डम, डी एच ए. ढ, डी एच ए ढा, डी एच ए ढी, डी एच आय ढी, डी डबल एच ई ढी, डी एच यू ढू, डी एच डबल ओ ढे, डी एच ई ढे, डी एच ए आय ढो, डी एच ओ ढो, डी एच ए यू ढम, डी एच ए एम ढम, डी एच ए एच. या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मी मराठी भाग वन चौदा मराठी बारा मराठी चौदाखडी भाग एक घेऊन आले आहे आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मराठी चौदाखडी भाग दोन घेऊन येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you for watching my video.